Welcome back to my channel. तर आजचा दिवस खूप स्पेशल आहे, कारण स्पेशल म्हणजे आज आमची चौघांची ॲनिव्हर्सरी आहे. तर सगळ्यात अगोदर सगळ्यांनाच ॲनिव्हर्सरीच्या खूप खूप शुभेच्छा. आणि इथं मग काय सकाळचा स्वयंपाक वगैरे आमचं सगळी कामं आवरून झाली होती. परत आम्ही नंतरच्या तयारी लागलो होतो. तर रोहिणी तोपर्यंत बाहेर कपडे वगैरे धुवून आली, तोपर्यंत इथं मग आता मी केकच्या तयारी लागले होते. तर म्हटलं आता केकचं बॅटर तयारच झालं होतं, म्हटलं केक अगोदर शिजायला ठेवूया, त्याच्यानंतर परत नाश्ता वगैरे सगळं बनवून घेऊ. तर इथं बघा केकचं बॅटर आपलं तयार आहे. तर अगोदर आता इथं मी केक शिजायला लावते, तोपर्यंत इकडं दूध ठेवलं होतं, बासुंदी बनवायची होती म्हणून. तर तिकडं आता त्याच्या तयारीला तोपर्यंत रोहिणी लागलेली. तर हे बघा इथं व्हॅनिलाचाच केक आहे, तर तोच बनवणार आहे आम्ही परत रसमलाई फ्लेवरचा. मी तुम्हाला नंतर दाखवेनच, पण डिटेलमध्ये काय रेसिपी ह्याची आता शूट केलेली नाही आहे, ती तुम्हाला नंतर पाहायला भेटेल. परत आम्ही सेपरेट याच्यावरचा व्हिडिओ अपलोड करू, तुमच्यासोबत शेअर करू. तर हे बघा इथं केक एकदम मस्त असा फुगलेला आहे, पंचवीस ते तीस मिनटं ठेवला होता, तर खूप छान शिजला होता. अगोदर काही उघडून बघितला नाही, डायरेक्ट तीस मिनिटांनीच बघितला.
लागे केक फुगलाय.
काय म्हणतोय बघला काढू थांबा.
साईडनं काठ सुटलं त्याचं.
हां, तरी आधी आपलं पाच मिनिटं तर वाप अशीच गेली असेल. हा
हा.
हा हा होय, हातावरच आलं की डायरेक्ट. म्हणलं खालचं लेअर एक कट करू, गोलूला काढू खायला त्याला, आणि आपण मधनं हे करू, हे काढू वरचं त्याला.
हं.
ढोकळा फुगल्याने दिसायला आलं.
काढू आहे कट.
हा का?
ह्याच्यात तीन पार्ट.
हा होय होय झालं.
एक एक कुणाला खायचंय?
थोडा थोडाच नैवेद्य.
आयुष असता केक धर.
एक
आता का आपण नाही पाहिले.
ए
हा आता एवढाच आहे, आता संध्याकाळी कट केल्यानंतर क्रीम लावलं.
भारी लागतं.
होय काय?
काय सारखं लागतं बाहेर.
हम्म झालं की. <laughs> ताट उलट ठेवूया आता.
तरी इकडचं आलं व्यवस्थित
हा ते ताट उलट ठेवायला पाहिजे होतं ग, हे कट करताना हे साईडचं थटतंय ना, असं उलट असतं ना व्यवस्थित बसलं असतं.
ती बरोबर. हा,
असंच त्याला काय होतं, क्रीमच लावायची आपल्याला.
आपण पॅक करू शकतो, आपण पॅक करू शकतो.
आ हम्म
पडते का नाही?
दाबायचं, जोरात प्रेस करायचं त्याला. सगळ्याला केक बनवायचा इथं. हा
अजून अजून थोडं.
काहीच बोलत नाही पण रडवून मात्र जातो.
कांदा रडवते.
तर इथं रोहिणी आता लागली होती पुलाव बनवायच्या तयारीला आणि मी जा लागले होते काजू करी बनवायच्या तयारीला. तोपर्यंत इथं आत्तीने चहा ठेवला होता आम्हाला. आमचा हा दुसरा चहा आहे दहा साडेदहा वाजताचा. <laughs> म्हटलं आज खूप जास्त काम आहे, दगदग होणार होती, म्हणून म्हटलं आज थोडासा घेऊया, म्हणून थोडासा आता लागलो आहे आवरावरीला आम्ही. हे बघा इथं. तर तुम्हाला म्हटल्याप्रमाणे इथं मी आता काजू करीची तयारी करत होते. तर काजू तळून घ्यायचे चालू होते, बाकी मसाला वगैरे रेडी झाला होता भाजून, पण अर्धा जो भाजलेला मसाला होता तो इकडं रोहिणी मिक्सरला वरती बारीक करत होते. तोपर्यंत इकडं आत्तींनी आम्हाला नेहमीप्रमाणे आज कणिक मळून दिली.
लगेच उडतंय अंगावर.
झालं
का सांग की कॅमेरा समोर.
झाला सगळा स्वयंपाक आवरून, सहा वाजेपर्यंत आवरून घेतलं सगळं. तरी टाईम गेला बराचसा सगळं थोडं थोडं बनवेपर्यंत. काजू करी बनवले, ह्याला म्हटलं परत फक्त वरनं तडका द्यायचा. काजू पण इथं तळून ठेवले. आहा, रोहिणीने बनवलाय बघा पुलाव. मस्त असं वाटतंय व्हिडिओमध्ये. हा हा व्हिडिओमध्ये जसा दिसतोय ना भात तुम्हाला, ह्याच्यापेक्षा समोरून जास्त भारी दिसतोय. मला ओ वाव वाली फिलिंग आली है ना. आवरून बसलंय.
पाऊस वैभव याची वाट बघत बसलोय. खूप पाऊस चालू आहे सध्या.
हम्म
पाऊस चालू आहे त्यामुळे त्याला यायला आम्ही म्हटलं की नाना तरी चालेल.
चालेल, हां बघू आता.
हा
हे बघा कसं झालंय वातावरण बाहेर, हे का गरजायला लागले, आबाळ पूर्ण काळं झाले. हे बघा वरती दिसतंय. आता विचार केला आम्ही दोघींनी बाहेर जाऊन जरा फिरून येऊ. आले तर ठीक आहे, तास दीड तास वाट बघू, नाही तरी मग काय आम्ही आपलं केक कट करू. बाकी अजून बासुंदी पण बनवली, पण फ्रीजमध्ये थंड व्हायला ठेवले. आणि इकडं सकाळी ॲनिव्हर्सरीचे सकाळपासून जे मेसेजेस आलेले आहेत त्याला रिप्लाय करायचा चालू आहे. अर्ध्या मेसेजेसला रिप्लाय केलेला आहे आणि मी तर अजून व्हॉट्सअप बघितलंच नाही. आता संध्याकाळी निवांत सगळ्याला मेसेज करायचे रिप्लाय. तरी पण तुम्ही एवढ्या छान छान कमेंट्स केले, त्या व्हॉट्सअपला शुभेच्छा दिल्या, त्या यूट्यूबला दिल्या, त्या त्याच्यासाठी मनापासून खूप खूप धन्यवाद तुमचे.
हा, मनापासून खूप खूप धन्यवाद.
हा, उद्या तुम्हाला सगळ्या कमेंट्सला रिप्लाय मिळतील. आता असं वाटायला डोकं चढायला लागले माझं बोलताना सुद्धा, त्याच्यामुळे मला मोबाईलच बघू वाटेना झालंय.
<laughs>
चल मग जाऊन येऊ बाहेर फिरून. चला. कसं झालंय बा वातावरण.
हा मामा म्हणले पाऊस यायला लागलेला, येत नाही म्हणले.
वैभव आणि सृष्टीवाहिनी येणार होते पण त्यांचं कॅन्सल झालं. आणि इकडं पण बघू शकता वातावरण पूर्ण खराब झालं आहे आणि पाऊस चालू झाला आहे. विजा पण जोरजोरात कडाडत होत्या, त्याच्यामुळे काय त्यांचं हेच कॅन्सलच झालं. मग आम्हालाही काय फारसा मूड नव्हता, पण म्हटलं आता चला ॲनिव्हर्सरी आहे, झाले सगळी तयारी, तर थोडंफार करू सेलिब्रेशन म्हणून इथं तयार झालो आहे आम्ही. काय दिसते साडी?
छान दिसते.
Thank you.
हम्म.
बघू कुठं आहेत? हां बसतो की गेल्या वेळेस सारखं
नाही, असं करू इथे बसूया आपण असं.
खाली बसा,
असं बसू. भारी दिसत.
चालतंय. आणि आम्ही इथं rasamalai cake बनवला होता, पण त्याच्यासाठी rasamalai आम्ही वैभवला येताना नाही सांगितली होती, पण तोच आला नाही, त्याच्यामुळे मग काय सगळंच कॅन्सल झालं.
हा.
मग म्हटलं चला जेवढा डेकोरेट केला जसा आहे तसा मग केक कट करूया आपण, म्हणून आता इथं आम्ही आता तयारीला लागलो आहे सगळ्या. किती गडबडीत तयार झालं.
<laughs>
हां दिसतंच सगळं.
असू दे असू दे.
आणि इथं मग काय आता तसं काय फारसा सगळ्यांना मूड नव्हता, पण म्हटलं चला आता करायचं तर होतं सेलिब्रेशन म्हणून मग आलो होतो सगळेजण रेडी होऊन. मग आत्ती म्हणलं ऑप्शन करूया अगोदर, म्हणून मग आता त्यांनी ताट वगैरे बनवून आणलं होतं ऑप्शनसाठी. आणि मामा पण इकडे बसले होते. आज जरा थोडीशी मामांची तब्येत ठीक नव्हती, मग त्याच्यामुळे काय जरा थोडं शांत शांतच होते. मग काय इकडं आता आम्ही लागलो आता सेलिब्रेशनच्या तयारीला. आणि इकडं आरव पण शूट घेत होता आणि इकडं आरवचे पप्पा पण शूट घेत होते. कोणत्या कॅमेऱ्यात आणि कोणीकडे बघू मला तेच समजेना असं झालं होतं. हां तर आणि इकडं बघा ही छोटी आमची पिल्लं गॉगल घालून तयार आहेत केक कटिंगसाठी. आणि इथं आता मग आत्तीने ऑप्शन करायला सुरुवात केली बघा. आता इथं आत्ती आम्हाला चौघांनाही ऑप्शन करून घेतील आणि मग त्याच्यानंतर मी आणि रोहिणी पण दीपकदाजींचं आणि ह्यांचं ऑप्शन करून घेऊ. त्याच्यानंतर मग आम्ही केक कटिंग करू. आ, तसं तर आत्यांना म्हटलंच होतं की राहू द्या, नको ऑप्शन वगैरे करायला, पण म्हणलं तसं कसं, म्हणून मग त्यांच्या आग्रहाखातर आता आम्ही पण ऑप्शन करून घ्यायला लागलेलो आहे. आणि मग काय आता त्यांचं झालं की मग आता आम्ही दोघी करू. आणि सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं तर ह्यांनी आणि दीपकदाजींनी म्हणजे दोघींना दोन ॲनिव्हर्सरीचे गिफ्ट आणले होतं साडी. पण असं झालं होतं की रोहिणीचं ब्लाऊज वगैरे स्टिच करून तयार होता, तिनं तिकडून पुण्याने येतानाच तयारी तिची झाली होती. पण मला असं झालं की साडीवरचा ब्लाऊज स्टिच करायला वेळच भेटला नाही, त्याच्यामुळे रेडीमेड जो होता रोहिणीनं आणलेला होता तर तोच मी तात्पुरता घातला त्याच्यावरती आणि आहे असं तयार झालो. कारण एकतर वैभव सृष्टीवाहिनी ते येणार न होते तर ते आले नाहीत म्हणून काय आमचा मूडच राहिला नव्हता. परत तर खरं सांगायचं तुम्हाला तर मी म्हणजे नाही का हेअरस्टाईलसुद्धा केली नव्हती, जे जसं दुपारी आवरलेलं होतं तसंच फक्त घालायची म्हणून साडी घातली होती आणि सेलिब्रेशनला बसलो होतो सगळेजण. म्हटलं आता काय एखादी ॲनिव्हर्सरी अशी पण हो की नाही, <laughs> जिथं काय आता सगळे सोबत असतील तिथं सेलिब्रेशन मस्त नाही का, तसंच काहीसं झालं आमचं पण.
Happy anniversary.
आणि इथं आम्ही केक कटिंग केला आणि चौघांनी एकमेकांना आम्ही अगोदर केक भरवून घेतला. तर हे बघा इथं, आणि आत्तींलाही आम्हाला केक भरवायचा होता त्याच्यामुळे त्याही थांबल्या होता, तर म्हटलं अगोदर आता त्यांना भरवायला देऊया.
सिर्फ तेईस मिनट में ही पाकिस्तान हैंगर खाली नहीं होंगे। इसलिए माना जा रहा है कि पाकिस्तान के कई विमानों को भी नुकसान पहुंचा होगा। ऑपरेशन सिंदूर पर ब्रिटिश लेखक डेविड वेल्स ने बड़ा बयान दिया। उन्होंने पाकिस्तान को सपोर्ट करने के लिए चीन की आलोचना की। उन्होंने बीजिंग पर आरोप लगाते हुए कहा, चीन एशिया क्षेत्र में पाकिस्तान को प्रॉक्सी की तरह इस्तेमाल करता है। ब्रिटिश लेखक डेविड वेल्स ने सलाह दी है कि।
आयुष आणि आस्थाची इथं खूप जास्त लुडबुड सुरू होती, त्यांना केक खायचा होता म्हणून. त्यांचं दोघांचं लक्ष फक्त केकवरतीच होतं, कधी कट करतात आणि कधी आम्हाला खायला देतात असं त्यांना झालं होतं. तर इथं मग आत्तीने केक भरवला सगळ्यांना आणि त्याच्यानंतर परत थोडंसं फोटोज वगैरे पण काढून घेतले आम्ही एकमेकांना केक भरवतानाही. तर हे बघा इथं. आणि इथं मग आरवदादाच पाठीमागं राहिला होता आम्हाला केक भरवायचा, कारण तो शूट घेत होता, त्याच्यामुळे मग त्यालाही थोडासा चान्स <laughs> दिला. आणि मग म्हटलं चला आता सगळ्यांना आत्ती मामांच्या पाया वगैरे पडून घेऊया म्हटलं, आणि त्याच्यानंतर जेवायला बसणार होतो आम्ही. आता वैभव सृष्टीवाहिनी येणार होते, त्यांचं मग पावसामुळं कॅन्सल झालं, त्याच्यामुळे मागाशी म्हटलं तसं आम्हाला काही फारसा मूड नव्हता, पण आता केलं सेलिब्रेशन झालं आपलं छोटंसं. मग आत्ती मामांच्याही पाया पडून घेतलं आणि सगळ्यांनीच पाया पडले. त्याच्यानंतर मग काय आता जेवण वगैरे केलेलं, काय पुढचं शूट मी घेतलंच नव्हतं कारण परत फार कंटाळा आला होता. आणि मग त्याच्यानंतर परत थोडेसे आम्ही फोटोज वगैरे परत अजून काढले, सेल्फीज वगैरे सगळ्यांचे घेतले मुलांसोबत वगैरे. तर असा होता आजचा आमचा ॲनिव्हर्सरीचा व्लॉग. तर कसा वाटला तुम्हाला आपला आजचा व्लॉग मला नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. तर भेटू आपण पुढच्या नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.
व्हिडिओ चालू झालाय.